हॅलो फ्रेंड्स, आपलं स्वागत आहे रिऊ मम्मा पापा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज बनवलेला आहे रवा केक. चला तर मग आपण आता रवा केकची रेसिपी बघूया. रवा केक बनवण्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी मैदा, एक वाटी साखर. गोड आवडत असल्यास साखर थोडी वाढवून घ्यायची, मी वाढवलेली आहे. थोडं मीठ टाकायचं, एक चम्मच सोडा, एक चम्मच बेकिंग पावडर आणि इलायची. तुमच्याकडे इसेन्स असतील तर तुम्ही इसेन्ससुद्धा वापरू शकतात. तर हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर छान असं याला गाळून घ्यायचं, कारण त्यामध्ये काही इलायचीचे तुकडे राहिलेले असतील, काही साखरचे कण असतील तर ते आपल्याला काढून घेता येतात. नंतर हे सर्व आता आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये काढल्यानंतर त्यामध्ये मी 2 चम्मच तूप आणि 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही फक्त तेल किंवा फक्त तूप असंही वापरू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. नंतर थोडं थोडं दूध टाकून मी याचं बॅटर बनवून घेत आहे. बॅटर आपल्याला जास्त घट्टही बनवायचं नाही आहे आणि जास्त पातळही नाही बनवायचं आहे. आपल्याला हा इन्स्टंट केक बनवायचा आहे, म्हणून एकदम व्यवस्थित बॅटर बनवायचं. तुम्हाला दिसेलच मी कसं बॅटर बनवलेलं आहे. तर दूध टाकत जायचं, एकदमच दूध टाकायचं नाही, कारण पातळ झालं तर आपल्याला नंतर प्रॉब्लेम येईल, म्हणून थोडं थोडं दूध टाकायचं आणि छान असं बॅटर बनवून घ्यायचं. बॅटर बनवल्यानंतर बघा असं आपल्याला ही बॅटर बनवायचं आहे, जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही. तर आता आपण ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहोत, केक टीन असेल तर केक टीन मी पातेल्यामध्ये बनवलेलं आहे. तर त्या पातेल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, तुम्ही तूप पण लावू शकता. आणि नंतर मैदा टाकून छान अशी त्याला कोटिंग करून घ्यायची. जर बटर पेपर नसेल तर कोटिंग व्यवस्थित करायची, म्हणजे केक आपला कुठेही चिटकत नाही. कोटिंग केल्यानंतर आपण बनवलेलं बॅटर हे भांड्यामध्ये टाकायचं, नंतर त्याला टॅप करून घ्यायचं. आणि साईडला मी एका भांड्यामध्ये मीठ घेतलेलं आहे, मी पातेल्यामध्ये बनवत आहे केक, मीठ घेतलेलं आहे, त्यावरती मी एक छोटी प्लेट ठेवलेली आहे, नंतर त्यावरती केकचं भांडं ठेवलेलं आहे. आणि आता मी एक 40 ते 45 मिनिट याला कमी गॅसवरती छान असं होऊ देणार आहे. तर तुम्ही बघू शकता केक बनवून खूप छान झालेला आहे. मी आता याला डेकोरेट करणार आहे, कारण केक डेकोरेट ना आधी नाही करायचा, आपण आधीच त्याला डेकोरेट केला ना तर त्यावरचं जे साहित्य असते ना ते खाली जाते, त्यामुळे मी केक डेकोरेशन लास्टमध्येच करत असते किंवा मध्यंतरी करत असते. तर आता आपला केक बनवून झालेला आहे. केक अप्रतिम बनतो, लहानांपासून मोठ्यांना आवडतो. एकदा ट्राय करून बघा आणि कसा झाला केक नक्की सांगा. केक थंड झालेला आहे, तर मी आता त्याच्या कडा सोडून घेतलेल्या आहे आणि आता तुम्ही बघू शकता केक किती सुंदर झालेला आहे. तर जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा. Thank you so much. Video बघत राहा, तुमचा सपोर्ट आम्हाला राहू द्या. Thank.